Hello guys, welcome back to my new channel. स्वागत आहे माझ्या आजच्या हा नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईस, आजचा विषय असा आहे की मी चाललो आहे दवाखान्यामध्ये. तर का, त्यामागचं रिझन का? तर गाईस, माझी दाढीचं रूट कॅनल करायचं आहे, त्यामुळं आज मला डॉक्टरने बोलवलं आहे, तर मी निघालो आहे. तर कसं काय होतो आजचा विषय ते पहा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि भावाला मोठं करा. एवढीच विनंती तुमच्याशी, अपेक्षा एवढीच आहे भावाची की भावाला मोठं करा.
हॅलो गाईस, तर गाईस, तुम्ही समोर बोलत असणार की तू भाऊ तर आता दवाखान्यात जाणार होता, तर इथं कुठं आलाय?
आणि
तर गाईस, घरचं थोडंफार तरी काम करावं लागेल. हे बघा कशी करत आहे.
तर आता घरचं काम झालेलं आहे. ही आपली गावची बँक, बँक ऑफ इंडिया.
तर गाईस, आता निघालो वैभववाडीला. हॅलो गाईस, तर आता मी निघालोय. पाहू शकता काय वातावरण आहे, लोकेशन बघा गाईस, व्ह्यू बघा, व्ह्यू गाईस, गोप्रोचा व्ह्यू बघा. काय व्ह्यू आहे गाईस, मधून रस्ता, आजूबाजूला झाडे. हॅलो गाईस, तर फायनली गाईस वैभववाडीमध्ये पोचलो आहे. बघू शकता, ही आहे वैभववाडी. तर गाईस, मी गावातून येताना जास्त काय शूट करत बसलेलं नाही, का तर मी एका हाताने गाडी चालवत होतो, का तर मला एका हाताने मोबाईल पकडायचा होता, म्हणून मी जास्ती काय शूट केलेलं नाही. तुम्हाला माहितीच असणार, का तर एका हाताने गाडी चालवणं एक गुन्हा आहे, म्हणून मी काय जास्त शूट करत बसलेलं नाही. हा बाजारपेठ. हे आहे वैभववाडीचं बस स्टँड, पाहू शकता. हे आहे दवाखाना, बरोबर सावली हॉटेलच्या शेजारी. हॅलो गाईस, तर गाईस दवाखान्यातून आलो 7 वाजता. 7 वाजता जेव्हा आलो तेव्हा एकदम गाल म्हणजे सुंद झालं होतं, म्हणून काय पुढचा ब्लॉग करता आला नाही. तर ह्या ब्लॉग इथे समाप्त करतोय. ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि भावाला मोठं करा. भावाची एवढीच अपेक्षा आहे, भावाला की मोठं करा आणि फीडबॅक द्या, म्हणजेच कमेंट करा की आजचा ब्लॉग कसा आवडला आणि ह्याच्या अगोदरचा पण ब्लॉग कसा आवडला हे नक्कीच सांगा.